मित्रांनो, चला तर आज आपण छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई पदाची अंतिम निवड व प्रतीक्षा यादी संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आस्थापनेवरील सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या एकशे सव्वीस पोलीस शिपाई पदांसाठी घेण्यात आलेल्या मैदानी चाचणी व लेखी चाचणीमध्ये जे उमेदवार विहित गुणांनी उत्तीर्ण झाले असून सामाजिक व समांतर आरक्षणानुसार पात्र उमेदवाराची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली आहे. सदर यादी यासोबत संलग्न करून या कार्यालयाचे संकेतस्थळ जे आहे Mahapolice dot government dot in या तसेच महापोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे W W W Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर भरती प्रक्रियेमध्ये अंतिम निवड यादीमध्ये पात्र एकशे बावीस उमेदवाराचे मूळ कागदपत्र संबंधित विभागाकडून पडताळणी करण्याचे अधीन राहून पोलीस शिपाई पदांची गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी प्रकाशित करण्यात येत आहे. अंतिम निवड सूचीतील त्या त्या यादीतील निवड झालेले सामाजिक समांतर आरक्षणातील उमेदवार पुढील टप्प्यावर अगर इतर कारणास्तव अपात्र झाल्यास किंवा उपलब्ध न झाल्यास त्या त्या प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारांमधून वरिष्ठतेनुसार उतरत्या क्रमाने भरण्यात येतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आर्थिक दुर्बल घटक जे आहे मराठा समाजातील आवेदनाचे आवेदन अर्ज सादर केलेले आहेत, जे गुणवत्तेनुसार ई डब्ल्यू एस प्रवर्गामध्ये पात्र ठरत आहेत अशा उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात येत आहे. तसेच ई डब्ल्यू एस प्रवर्गातील चार जागा शासन निर्णयाने अधीन राहून रिक्त ठेवण्यात येत आहेत. उर्वरित पात्र एकशे बावीस उमेदवारांचे मूळ कागदपत्र संबंधित विभागाकडून पडताळणी करण्याच्या अधीन राहून पोलीस शिपाई पदाची गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी प्रकाशित करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भात आलेलं हे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातला आलेला अपडेट आहे. तर अशा प्रकारे निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराची संपूर्ण पी डी एफ जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्ही छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातलं मैदानी चाचणी, लेखी परीक्षा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून आला असाल तर फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव चेक करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे तर ते सेपरेट कॅटेगरी वाईज लावण्यात आलेले आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. पोलीस भरती संदर्भातले याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरतीचा अर्ज केला होता तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.